नमस्कार. आज मी तुम्हाला अॅबॅकस म्हणजे काय व अॅबॅकस क्लास हा करावा की नाही करावा व अॅबॅकसचे फायदे काय आहेत ते मी सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण अॅबॅकसचा जन्म कधी झाला हे पाहूयात. भारतामध्ये आर्यभट्टांनी पाचव्या शतकामध्ये अॅबॅकस ही संकल्पना मांडली होती, परंतु त्यावर काहीही डेव्हलप न झाल्यामुळे ती संकल्पना डेव्हलप पुढे आचरणात म्हणजे अभ्यासक्रमात आली नाही. पण जपान, रशिया, चीन या देशांनी त्यावर अभ्यास केला आणि ते आजही त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा लहान मुलांमध्ये हे अॅबॅकस हा विषय शिकवला जातो तिथं. तर आपल्या शिक्षणाचं मेन ध्येय काय आहे तर बुद्धीचा विकास. लहान मुलांच्या बुद्धीचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास हा झालाच पाहिजे. तर बुद्धीच्या विकासासाठी हे महत्त्वाचं साधन म्हणून अॅबॅकस हा क्लास केलाच पाहिजे. तर आता तुम्ही म्हणताल का बरं? तर आजच्या डिजिटल जमान्यामध्ये कोणत्याही दुकानामध्ये किंवा घरातही लहान मुलांना गणिताचे वगैरे प्रश्न सुटले नाहीत तर मुलं काय करतात, डायरेक्ट कॅल्क्युलेटर काढतात आणि त्यावर नंबर प्रेस करतात आणि ॲन्सर काढतात, किंवा गुगलवर जाऊन प्रॉब्लेम काय आहे तो मॅथ्सचा टाकतात आणि सरळ सो सॉल्व केलेला प्रॉब्लेम तुम्हाला येतो. म्हणजे हे काय झालं तर ह्यात मुलं काही कष्ट घेत नाहीत किंवा बुद्धीचा वापर करत नाहीत, डायरेक्ट आयतं मुलांना मिळते आणि ते सोडवतात, घोकंपट्टी करून सोडवतात. या उलट अॅबॅकसचं कसं आहे तर मुलं दोन्ही मुलांच्या दोन्ही मेंदूंना एक्सरसाइज मिळते आणि त्या अॅबॅकसमध्ये मुलांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेऊन किंवा गेम घेऊन त्यांच्या दोन्ही मेंदूंना चालना दिली जाते व त्या दोन्ही मेंदूंचा वापर करून मुलं ते अॅबॅकसचं जे किट आहे त्यावर कॅल्क्युलेटरसारखी गणितं करतात. मग तुम्ही म्हणताल मग एवढं सोपं असताना एवढं एवढं अवघड का? तर एकदा का अॅबॅकसमुळे मुलांच्या बौद्धिक, शारीरिक, मानसिक विकास झाला, बुद्धीचा प्रॉपर वयाच्या चौदा पंधरा वयापर्यंत विकास झाला तर मुलगा पुढे तिथून तिथून पुढे मुलं कोणत्याही विषयामध्ये कोण शाळेमध्ये प्रगती करू शकतात, अभ्यासामध्ये मागे राहू शकत नाहीत. आता मी अॅबॅकसचे फायदे काय होतात ते सांगते किंवा मुलांमध्ये कोणता विकास होतो अॅबॅकसमुळे. तर सर्वात पहिल्यांदा बौद्धिक क्षमतेत विकास होतो. बौद्धिक म्हणजे काय, मुलांची वाचन, लेखन, ऐकणे, समजून घेणे, आठवणे ह्या ह्यांचा विकास होतो. स्मरणशक्ती वाढते, वैचारिक क्षमता वाढते, मुलगा वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतो, मेंदूंच्या दोन्ही बाजूंचा विकास होतो होतो. एखाद्या विषयामध्ये किंवा क्लासमध्ये शिकवत असताना मुलांची एकाग्रता क्षमता वाढते, मुलं लक्षपूर्वक ऐकतात, वाचनाची गतीही वाढते, लिखाणात गती वाढते, ऐकण्याची क्षमता वाढते, आकडेमोड करण्याची जलद गतीने तो करू शकतो आकडेमोड. स्मरणशक्ती वाढते, आत्मविश्वास वाढतो. मुलं कॉन्फिडन्सली स्वतःला येत असेल तर मुलं कॉन्फिडन्सली दुसऱ्यांना सांगू शकतात. मुलांना गणित विषयाविषयी एक आपुलकी, आवड निर्माण होते. गणित विषयाची भीती पण नाहीशी होते आणि या सगळ्यांचा सारांशमध्ये मुलं सगळ्या विषयामध्ये प्रगती करू शकतात. हा अबॅकसचा मुलांमध्ये झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. तर मग प्रश्न राहतो काय, तर अबॅकस क्लास करावा की नाही करावा? तर माझं तर एवढंच म्हणणं आहे, काहीही असो, आपण जसे मेहंदीचे, चित्रकलेचे, ड्रॉइंगचे, संगीताचे क्लास आपण मुलांना लावतो की बौद्धिक क्षमता वाढावी, काही वेगळं काहीतरी करावे, भलेही त्यात तो करिअर नसेल करत तरी आपण ते क्लास लावतो. मग त्यातलाच एक ॲक्टिव्हिटी म्हणून आपण अॅबाकस हा क्लास केला तर काहीच फरक पडत नाही. कारण मुलं जोपर्यंत लहान आहेत तोपर्यंत मुलांच्या मेंदूचा विकास होत असतो, बौद्धिक विकास होत असतो. एकदा का वया पंधरा सोळा वयाच्या पुढं गेल्यानंतर त्यांच्या मेंदूला आपण काहीही करू शकत नाही किंवा तो जो डेव्हलप झालेला मेंदू त्याचाच तो पुढे वापर करत असतो. त्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की तर नक्की तुम्ही अबॅकसचा क्लास लावा. कमीत कमी मुलं एक वेगळी ॲक्टिव्हिटी करतील हे लक्षात घेऊन शिका अबॅकस, असं माझं मत आहे. धन्यवाद.